आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, LED televisions, deep freezers, VG coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar 3. All types of EMI options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी EMI पर.
3 दिवसांपासून हरवलेल्या एका चिमुकलीचा मृतदेह हिललाईन पोलीस ठाण्याच्या मागच्या बाजूला असलेल्या टेकडीवरील झाडीझुडपात अर्धवट जळालेल्या अवस्थेत सापडल्याची खळबळजनक घटना घडली होती. हिललाईन पोलिसांनी मुलीच्या मामाला ताब्यात घेतलंय. या हत्येनंतर संतापलेल्या जमावाने हिललाईन पोलीस ठाण्याच्या समोर कंस मामाला फाशी द्या अशा घोषणा दिल्या. उल्हासनगर कॅम्प 5 मध्ये 3 वर्षाची अलिशा मोदी ही कुटुंबासह राहत होती. 3 दिवसांपूर्वी ती हरवल्याची तक्रार कुटुंबियांनी हिललाईन पोलीस ठाण्यात दाखल केली होती. गुरुवारी दुपारी हिललाईन पोलीस ठाण्याच्या मागच्या बाजूला असलेल्या टेकडीवरील झाडीझुडपातून दुर्गंध येत असून अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांना मिळाली. त्यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी पोहोचत मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी पाठवून दिला होता. संशयावरून मुलीचा मामा जितू मोतीराम नुपे याला अटक केली आहे. या अटकेनंतर आक्रमक झालेल्या जमावाने पोलीस ठाण्यासमोरच शिवसेना नेत्या जया तेजी यांच्या नेतृत्वाखाली जमत कंस मामाला आमच्या ताब्यात द्या, त्याला तात्काळ फाशी द्या अशा घोषणा दिल्या.
अधिक माहिती जाणून घेऊयात जया तेजी यांच्याकडून.
याला फाशी झाली पाहिजे. आणि ज्या टायमाला ती घटना झाली त्या पोलिसांना मामा मामीला घेऊन गेले होते त्यांच्या संशय म्हणून, कारण का सगळ्यात पहिले त्यांना ती डेड बॉडी भेटली आणि त्या अगोदर 4 दिवस पोलीस शोधत होते, त्यात तर काहीच नव्हतं, काहीच आढळलं नव्हतं. ज्या दिवशी त्यांना माहित पडलं की मामा मामीने दाखवलं म्हणून त्यांना आरोपी म्हणून मग असं विचारपूस करण्यासाठी घेऊन गेले आणि आरोपी भेटलाय तोच आरोपी मामा, कंस मामा. म्हणून आमची सर्वांची मांग आहे की त्याला फाशी, फास्टॅग मध्ये फाशी लागली पाहिजे, ही सर्वांना नम्र विनंती आहे.
फाशी देऊन तो जायला पाहिजे.
त्याची बायकोचं असं म्हणणं आहे, त्या दिवशी निवडणुकीच्या दिवशी तो इथं होताच नाही, त्याला फसवत जातोय, काय म्हणणं आहे तुमचं?
हे सगळं खोटं आहे आणि मुली संग काय हे झालं नाहीये, बलात्कार वगैरे काही घटना झाली नाही. तो बोलतोय मुलीला मी मारलं, ती मारली आणि पडली, तिला लागलं असं मला. मी रात्री स्वतः त्याच्याशी बोलली तर तो बोलला तिला लागलं, ती पडली, मी घाबरलो, ती मेली बोले जागेवरच आणि मी तिला गुंडाळून ठेवली होती. इलेक्शनच्या दिवशी कोणी नव्हतं, त्या दिवशी मी रात्री 3 वाजता तिला जाळली असं स्वतः बोलतो. त्या टायमाला माझ्या डोळ्यात इतके अश्रू आले की तू तुझ्या भाचीला कसं जाळलं, तसंच राहू द्यायचं होतं ना. म्हणून आमचं आता सर्व महिलांचं एकच बोलणं आहे की त्याला फास्टॅग मध्ये फाशी झाली पाहिजे.
या जमावाला पांगवण्यासाठी हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांनी जमावावर गुन्हा दाखल करायचा दम दिलाय.
बरोबर आहे. आपण कालपासून आरोपी पकडा, आरोपी पकडा, आरोपी पकडा बोलले. आम्ही दिवस रात्र एक करून माहिती घेऊन सगळी माहिती आपल्याकडूनच प्राप्त करून आम्ही आरोपी अटक केलेला आहे आपल्या म्हणण्याप्रमाणे. आता त्याचा जास्तीत जास्त पुरावा कोर्टामध्ये सादर करून त्याच्यात फास्ट ट्रॅकवर केस आपण चालू आणि ती लवकर लवकर त्याला फाशी देण्याचा प्रयत्न करू. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे पोलीस.
हॅलो हॅलो, ऐका, हे बघा, याच्यामध्ये काही नाही, विनाकारण आपल्याला विनाकारण त्रास होतो. आपण विनाकारण असे काहीतरी हे करून जे प्रशासनाला आणि किंवा कायद्यामध्ये आहे तेच करू शकतो. काही आपण आपल्या मनाने वेळोवेळी आपण हे बघा, हे बघा, ऐका ऐका, तर आमच्या तपासामध्ये आम्हाला तपास करता येणार नाही. आम्हाला आता जे बाकी आहे आम्ही वरती आता नेहमी वरतीच असणार आहे, समजलं का? तुमच्याच घरामध्ये येणार आहे, तुमच्याकडूनच माहिती देणार आहे. तर त्यावेळेस मात्र तुम्ही नेहमी आम्हाला सहकार्य करा. त्यावेळेस असं नको आपल्याला काय कायदेशीर कारवाई करणार आहे. तुम्ही कायदा हातात घेऊ नका, आचारसंहिता चालू आहे. तुम्ही जर आता परत कोणी आला तर आता मी एक वेळा तुम्हाला सूचना देतो, दोन वेळा झाल्या, मी उद्या गुन्हा दाखल करणार. CCTV मध्ये सगळे लोक येतात आहे. कोणी परत इथं जर जमा झालं 5 पेक्षा जास्त लोक तर मी गुन्हा दाखल करणार. नंतर कोणी बोलायचं नाही, समजला? अरे पण आम्ही करतो ना, तपास करतोय ना आम्ही, अरे तपास करतोय ना आम्ही.
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.